सर, आपला परिचय द्या ना.
माझं नाव विवेक सुरेश बोरसे, गाव धामणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. बरोबर.
टोटल किती म्हशी आहेत सगळ्या?
9 म्हशी.
9 म्हशी. अच्छा, तुम्ही म्हणजे केव्हापासून हा व्यवसाय चालू केला?
1 जानेवारी 2021ला 2 म्हशी घेतल्या.
2 म्हशी घेतल्या.
2 म्हशी गावातूनच घेतल्या.
अच्छा, हां हां. तुम्ही 2 म्हशींपासून सुरुवात केली होती, तर आतापर्यंत 9 म्हशी तुमच्याकडे, बरोबर?
2 म्हशी, 2 म्हशी. 9 म्हशी.
आता समोर आपण बघतोय जवळजवळ मिल्क चार्जरच्या 1 4 आणि 3 4 आणि 4 8 9 बकेट आहे, बरोबर?
बरोबर.
म्हणजे जवळजवळ 9 बकेट आहे. तुम्ही मिल्क चार्जरकडे कसे वळाले काय?
मिल्क चार्जरकडे वळायचं कारण असं होतं की मी पहिले मिनरल मिक्सचर वापरायचो, बरोबर.
अच्छा, हां,
फीडमध्ये दाना वगैरे, मका, गहू असं फीड राहायचं माझं BF, बरोबर.
ओके ओके,
पण त्या मिनरल मिक्सचरमध्ये काय व्हायचं, मशीनची जी फॅट आहे ती पूर्ण लॉस चालली जायची, म्हशी वीक होऊन जायची.
हां
म्हणजे मिल्क प्रोडक्शन होत आहे, ठीक आहे, जेवढं आपण मिनरल मिक्सचर वापरतोय त्याच्यानंतर मशीनची जी तब्येत आहे ती एका वितामध्ये जर म्हशीमध्ये ताकद राहिली आणि जर आपण तिला 3 महिन्यामध्ये कवरिंग केली तर ती पुढच्या वितामध्ये तिच्यात कॅपॅसिटी नाही राहायची, बरोबर.
हां, अच्छा. म्हणजे दूध कमी व्हायचं, फॅट कमी व्हायचं, त्यानंतर म्हशी पण उतरून जायच्या.
दूध कमी व्हायचं, फॅट पण कमी व्हायचं. नंतर फॅट कमी झालं म्हणजे मायांच्या समस्या, काट्याच्या, गोटा वगैरे दाखवणे, बरोबर.
बरोबर, 100%. हां, हम्म हम्म हम्म.
मिल्क चार्जरमुळे कसं झालं की गोठ्याच्या आजूबाजूला घाण, माशी, मच्छर काही नाही.
काहीच नाही.
दुसरी गोष्ट, मशीनला चकाकी येऊन जाते, कातडी चमकायला लागून गेली.
बरोबर. हम्म,
नंतर तुम्हाला सांगू, ग्राहकांची तक्रार नाही मिल्कची, दुधाचा स्मेल, टेस्ट, फॅट सगळं व्यवस्थित मेंटेन राहतं.
बिलकुल नाही. बर, हां,
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे की म्हशी नॅचरल हीटवर येतात, नॅचरल.
नॅचरल हीट वरती आता, म्हणजे साधारणतः आता.
सहसा जाफरा म्हशी या ज्या राहताना या मुक्या माजाच्या म्हशी राहतात, बरोबर.
हां हां हां,
तर त्या ओरडत नाही, आपल्याला कळत नाही.
बरोबर.
जर आपण फार्मवरती नाही राहिलो पहाटे, सहसा म्हशी रात्री हीटवर येतात, तर पहाटे सोडता आपल्याला राहतो म्हशी, बरोबर.
हम्म हम्म हम्म. हां हां हां, बरोबर बरोबर.
आणि मग तो जर मालकाने नाही पाहिला, जर मालक नाही राहिला, मी नाही राहिलो, माणूस राहिला, दुर्लक्ष झालं तर ते मांस समजतच नाही आपल्याला.
हम्म हम्म हम्म. दुर्लक्ष होतं, बरोबर. समजत पण नाही.
आणि मुक्त गोठा नसल्याने बुल सोडलेला नसतो, बरोबर, बांधलेला असतो.
हां हां हां, बांधलेला असतो, बरोबर आहे.
याच्यामुळे काय होऊन जातं, म्हशी नॅचरल हीटवर आली की म्हशी ओरडायला लागून जाते.
बरोबर.
तो सगळ्यात मोठा बेनिफिट आहे, कवरिंगचा फायदा होऊन जातो म्हशी राहायला.
म्हणजे सुरुवातीला तुम्ही मिल्क चार्जर किती मशीनवरती ट्राय केलं होतं?
माझ्याकडे म्हणजे 1 ते 1.5 वर्ष झालं मला चालू करायला.
1.5 वर्ष तब्बल चालू करायला झाले. साधारणतः आतापर्यंत तुम्ही किती किलो मिल्क चार्जर आणलं असेल?
तरी पण आता हे तर सगळं आहेच तुमच्या समोर, अजून बऱ्याच बकेट घेऊन गेले, खाली बकेट वाटून घेतले.
बरेच बकेट आहे, खाली बकेट भरपूर आहे. म्हणजे इथंच एवढे तर आणखी.
म्हणजे संपल्याच्या पहिले आम्ही घेऊनच येतो, संपू देत नाही. आता ऑलरेडी कंडिशन अशी
हा हा
आता बघितलं तुम्ही, हे चालू आहे.
फील्ड मध्ये फक्त डेप चालू आहे
अजून
हा,
आणि डेप मध्ये फक्त मिल्क चार्जर चालू आहे. दुसरं तुम्हाला सांगू, कॅल्शियम नाहीये, काहीच नाही, सगळं बंद करून दिलेलं आहे.
ढेप प्लस मिल्क चार्जर. सुरुवातीला तुम्ही काहीच गरज भासत नाही, बरोबर, 100%.
गरजच भासत नाही, गरजच भासत नाही. ही आता ताजी व्यालेली म्हैस आहे काल परवाची, बरोबर.
हा, ही बाबतीत बर.
आता हिला कॅल्शियमचं काहीच नाही, फक्त ते डॉक्टरांनी जेवढं दिलं स्टार्टिंगला दूधसाठी तेवढं पाजून दिलेलं आहे.
हा,
त्याच्यानंतर आता तिला गरज नाही, काहीच नाही, डायरेक्ट खल्लीमध्ये मिल्क चार्जर.
काहीच गरज दिली नाही. हा, किती मशीनवरती वापर सुरू केला होता?
7 म्हशी,
7 मशीन
डायरेक्टली 7 मशीनवरती वापर सुरू केला.
6-7 म्हशी, हा डायरेक्ट.
सगळ्यात इनिशियली तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
मी वापर चालू करायच्या पहिले दुसरे वापरायचो ना, आणि अचानक डायरेक्ट मला ज्यांनी सजेस्ट केलं 2-4 शेतकऱ्यांनी, गाईवाल्यांनी खास करून, तर त्या म्हणाले की मिल्क चार्जर यूज कर.
हा, बरोबर. हा,
आणि पावसाळ्यामध्ये काय होतं, जास्त मच्छर माशा हे चालून जातं, हे पण हा घाण होते, माशा जास्त शेणाच्या मागे अवतीभोवती मशीनवरती बसतात, डिस्टर्ब करता, मशीनला बैठक होते.
गोट्यात घाण होते. हा, बरोबर आहे. हा हा
नंतर दूध काढायच्या वेळेस जर माशा बसल्या तर म्हैशी चलबिचल होऊन जाते आणि लात मारणे हा प्रकार होतो.
हा
जी चिडचिड होते ना मशीनची, आता म्हशी तर टाईट बांधलेली आहे, सोडायचं काम नाही.
हा,
मिल्क चार्जर चालू केलं ना तिची चिडचिड पण बंद होतात, रिलॅक्स राहते.
एकदम चिडचिड. आता जवळजवळ 9 म्हशी आहेत.
आणि बरोबर
आपण एक म्हणजे आल्यापासून एक 10-5 मिनिटं झालेली बसलेले, परंतु कोणाचाही आवाज आलेला नाही, बरोबर.
बरोबर बरोबर.
साधारणतः एक दुधाचा जर विचार केला तर किती लिटरने दूध वाढलं असेल तुमचं मिल्क चार्जरमुळे?
मिल्क चार्जरने लिटर 2 लिटर दूध हमेशा वाढतं.
प्रत्येक गाई मागं, म्हशी मागं.
हा, हे बंद केलं लगेच दूध पण कमी होऊन जाईल.
म्हणजे इफेक्ट पडून जातो दुधावर.
हा हा, म्हणजे प्रत्येक म्हशी मागं 2 लिटरने दूध वाढलं तुमचं. साधारणतः दिवसाला किती लिटर दूध वाढलं असेल? 9 म्हशी आहेत, बरोबर.
बरोबर. माझं कमीत कमी 60 लिटर दूध चालू आहे, बरोबर.
60 लिटर.
एका टाइम म्हणजे
हे जर बंद केलं 55 लिटर, 52 लिटर, 54 लिटर असं होऊन जातं.
डायरेक्ट कमी होऊन जातं. हा हा,
म्हणजे 2 दिवस 3 दिवस बंद झाल्यानंतर रिझल्ट आहे ना, हळूहळू मिल्क हे जे कमी व्हायला लागलं. जर हिरवा चारा जर फक्त चालू राहिला, फक्त हिरवा दोघी टाईम, आणि मिल्क चार्जर नाहीये तर दूध पूर्ण पातळ जातं, बरोबर.
बर, पूर्ण पातळ.
आणि गोबर जे आहे ते एकदम पातळ जातं.
शेण पातळ पातळ
जर तुम्ही दोघी टाइम जरी हिरवा नाही, आता एकाच वेळेस संपून जातो कोरडा चारा, बरोबर.
बर,
जर मिल्क चार्जर चालू राहिला ना, ती समस्या येतच नाही.
बिलकुल नाही.
दुधाची जी क्वालिटी आहे ती एकसारखी टिकून राहते. आणि म्हैस लावली जरी आणि 3 महिन्यानंतर डॉक्टरांनी चेक केली, त्याच्यानंतर म्हशीचं दूध ऑटोमॅटिक कमी व्हायला लागून जातं, ती एक वेळेवर यायला लागून जाते.
बरोबर
ते कंटिन्यू.
आता किती महिन्यापर्यंत दूध कॉन्स्टंट राहतं तुमचं?
माझं कमीत कमी मशीनचं आज चालू आहे ना, सगळ्या म्हशी माझ्या 8-9 लिटरच्या रेंजच्या म्हशी
आणि किती महिन्यापर्यंत लावल्यानंतर ते कॉन्स्टंट राहतं?
लावल्या ना म्हशी, तिसऱ्या महिन्यामध्ये म्हशींची कवरिंग बरोबर आल्यानंतर होऊनच जाते, बरोबर.
हा हा हा
तर ती कमीत कमी 8, 9 ते 10 महिन्यापर्यंत दोघी टाइम दूध चालतं म्हशी, दोघी टाइम चालतं,
कॉन्स्टंट चालतो. परंतु जर मिल्क चार्जर नसलं तर ते कॉन्स्टंट राहतं का?
नाही चालत.
नाही,
म्हणजे
7, 7, 6.5, 7 महिन्यामध्ये म्हैस लात मारून गेली,
बरोबर आहे.
म्हणूनच
म्हणूनच परवडत नाही.
लात मारून गेली.
आणि जे शेतकरी मित्र म्हणताय की जसं की गाभण राहिल्यानंतर दूध कमी होतं, मिल्क चार्जरमुळे तो जो प्रॉब्लेम आहे पूर्णपणे काय होतो, सॉल्व्ह होऊन जातो, बरोबर.
बरोबर, बंद होऊन जातो, सॉल्व होऊन जातो.
सगळ्यात त्याच्यानंतर तुम्ही दूध वगैरे टेस्ट करता का घरी?
हो, दूध आम्ही जे म्हणजे आम्ही जे दूध खातो ना,
तेच कस्टमरला तर
हा
बिना मिल्क चार्जरचं जे मिल्क आहे, बरोबर, जे लोक वापरत नाही त्यांच्या दुधामध्ये आणि आपल्या दुधामध्ये जमीन आसमानचा फरक होऊन जातो.
बर. काय विशेष फरक काय जाणवला?
जे गिराईक जे आहे ना त्याच्यावर तेच आपल्याला समाधानी करून देतात. काय
क्वालिटी येते ना, क्वालिटी
क्वालिटी येते.
म्हणजे असं नाही की ज्यांनी बंदी, जे दूध माझे बंद आहे सगळ्या,
टेस्ट मध्ये आणि फॅट मध्ये फरक
हा हा
ज्यांनी एकदा लावून घेतली
स्वतः विकतात ते सगळं.
स्वतः.
ते लोक मला रिक्वेस्ट करतात की आमची बंद नका करू, आम्हाला तात्काळ म्हैस उभी करावी लागेल.
<laughs>
विचारून घ्या सरांना.
म्हणजे मिल्क चार्जरचं
साखर पूर्ण साखरेमध्ये होतं.
हा हा, असं आहे.
दूध द्या आम्हाला. मग तुम्ही हे दूध कोणाला कोणाला देता? डेअरीवरती वगैरे देता का?
नाही, डेअरीवर आजपर्यंत दूध गेलेलं नाही आपलं.
नाही, डेअरीवर आम्ही दूध नाही,
आता 2-3
सगळं
वेळच आली नाही अजून,
महिने झाले
बंद्यांवरती.
सगळं बंदींना चालू.
टोटल दूध डायरेक्ट बंदीवर चालू आहे.
म्हणजे जवळ तुमचं 60 लिटर दूध पूर्ण बंद्यांवरतीच जातं.
हा, आणि जास्तीत जास्त शिक्षक लोक आहेत, शिक्षक
70 रुपये.
हा हा हा
लोकांकडे जास्त बंदी चालू आहे.
खाणाऱ्या लोकांना माहित नाही मिल्क चार्जर काय काय नाही,
आणि
काय
फक्त दूध कळत.
डॉक्टर आहेत ना, डॉक्टरांकडे पण चालू आहे.
जर तूप बनवायचंय तूप, आणि लोकांनी जर डेअरीवरून मिल्क घेतलेलं आहे या इतर लोकांकडून जे वापरत नसतील, ज्यांनी दूध संकलन करून बंदीवाल्यांना विकताना त्यांच्या दुधाचं तूप बनतच नाही, अजिबात नाही,
बर. हा हा.
नाही बनत.
दुधाला थरी येणार नाही.
आपल्या दुधाला किती थर येते?
आपल्या दुधाचा असं चहा जो पिता ना त्याच्यावर लोकांना कळून जातं आपल्या दुधाची काय टेस्ट आहे.
हा <laughs> बरोबर आहे, बरोबर.
काय क्वालिटी आहे
लोकांना एका मिनिटात म्हणजे आता समजून घ्या, तुम्ही तुमच्या घरी माझं दूध येतंय आणि तुमच्या घरी जर हे बाजूचे आलेले चहा पाण्याला किंवा तुम्ही बोलवलेले या बसलेले, त्यांनी जर चहा पिऊन घेतला ते म्हणतात की आमची पण बंदी ऍडजस्ट करून द्या.
हम्म हम्म. <laughs> म्हणजे
चव आहे, नॅचरल दुधाची चव येते.
सहसा करून तेच झालेलं आहे.
हा, बरोबर.
मिल्क चार्जर एक ब्रँड तयार झालेला आहे.
ब्रँड
आणि
आता मिल्क चार्जर बद्दल विषय चालू होता. तुम्ही ती 1 लाख किती हजाराची घेतली?
1,91,000.
91,000ची.
1,91,000.
अच्छा, तिच्याबद्दल तुम्ही काही अनुभव तुमचे शेअर करत होते, तर काय अनुभव आहे तुमचे?
बरोबर. तिला आणायला जवळजवळ आता मला 24 महिने होऊन गेले.
24 महिने.
म्हैस आणली, त्यानंतर तिची कवरिंग लेट झाली, पूर्ण नव्हता माझ्याकडे, बरोबर. तर तिचं अजून पण दूध चालूच आहे.
किती महिने झाले त्याला जाणून?
24 महिने झाले.
24 महिने झाले, 2 वर्ष,
2 वर्ष.
2 वर्ष झाले,
2 वर्ष.
2 वर्ष साफ झालेले
2 वर्ष.
तरी पण आता 2 लिटर दूध चालू आहे.
दूध चालू आहे. म्हशीचं दूध कमीत कमी जास्तीत जास्त 10 महिने, 12 महिने, आणि आज चांगली असली तर 14 महिने, बरोबर.
सफिशियंट. त्याच्यामध्ये तिला मी 6 महिने लावण्यामध्ये थोडंसं मी पण गाईड ध्यान राहिलं.
म्हणजे पण तुमचं डायरेक्टली म्हणजे जे 6 महिने असतील, 12 महिने, 12 महिने 24 महिन्यापर्यंत दूध जाणार, हे विश्वास बसेल का शेतकरी मित्रांना?
दूध चालू आहे. नाही बसणार, शक्यच नाही.
कोणालाच बसणार.
तिला मी किती दिवसापासून मिल्क चार्जर करताय तुम्ही?
तिला 1-1.5 वर्ष म्हणजे जेव्हापासून चालू केलं
सुरुवात जेव्हापासून आणली तेव्हापासून कंटिन्यू मिल्क चार्जर जात आहे.
चालू 2 वर्ष होऊन गेले असतील मला.
आणि त्याच्यानंतर
मी तुमच्याशी बोलतोय ना की 1-1.5 वर्ष मला चालू करायला झाले असतील, पण मी 100% सांगतो की मी 2 वर्षापासून चालूच आहे चार्ज.
बर, जर आता ती मार्केटला काढली आपण विकायला तर तिची किंमत काय होईल आज?
आजच्या रेंजला ती खाली म्हैस आहे ना, खाली बिना लागली ती लाख रुपयाची म्हैस
हा हा, विना लागली 1 लाख रुपयाची. आणि लागल्यानंतर
लागली. आणि जर म्हैस 9 महिन्याची या वरती तोलवरती राहिली तर ती कमीत कमी 2.5 लाख रुपयाची म्हैस.
तयार करून
2.5 लाखाची. म्हणजे साधारणतः आता तिथं 100% लागणारच आहे, त्याच्यात काही विषय नाही.
कारण प्रति दिवसाला तिचं दोघी वेळेचं दूध 22 प्लस चालतं, 22 प्लस चालतं.
22 लिटर प्लस चालतंय. तुम्हाला सुरुवातीला त्या म्हशीची किती लिटरची कॅपॅसिटी दिली होती त्यांनी?
मला त्यांनी 9 लिटर सांगितलं होतं, 9 बरोबर, 8-9 8-9 चालू होतं तिचं.
9 लिटर. तिला ज्यावेळेस चालू केलं तुम्ही त्यावेळेस किती लिटर दूध वाढ झाली?
मग नंतर 21-25 दिवसानंतर तिचं हळूहळू दूध वाढायला लागलं ना, टाइमला ती एक टायमाला 10 लिटर 11 लिटर दूध चालू करायची.
हा हा, वाढायला लागला. म्हणजे दिवसाला जवळजवळ 21-22 लिटर ती एकटी दूध देते.
हा, एकटी दूध देते, 2 म्हशींचं दूध एकटी म्हैस काढते.
अच्छा. आणि अच्छा, तुमच्या व्हेटरनरी याच्यामध्ये म्हणजे व्हेटरनरी डॉक्टर येतात तुमच्या गोट्यामध्ये, जनरली त्यांचं मशीनकडे बघून काय त्यांच्या प्रतिक्रिया काय असतात?
बरोबर. म्हशी सगळ्या दूध काढायला पानवरती येतात, बिना इंजेक्शनचं दूध चालतं, बरोबर.
बर,
इंजेक्शन आम्ही मारतच नाही, नॅचरल.
बरोबर आहे.
तुम्ही बघणार ना, जेवढ्या म्हशी म्हशीपेक्षा डबल बच्चे आहे आपला,
बच्चे,
हा, बरोबर आहे.
एक एक दोन दोन लिटरचे
कारण की कोणत्याच गोट्यावर तुम्हाला बच्चे दिसणार नाही जास्त.
बच्चे टोटल किती सगळे?
तरी पण आता 13 बच्चे आहे आपल्याला.
13 बच्चे आणि 9 म्हशी.
हा, 9 म्हशी
अच्छा, म्हणजे टोटल सगळे आहे तुम्ही ते व्यवस्थित ठेवताय, विकत वगैरे नाही.
व्यवस्थित. म्हणजे आम्ही नॅचरलच म्हशी बच्चे लावूनच दूध काढतो
म्हणजे बिगर इंजेक्शन मारायचं बुवा, दूध नॅचरल दूध काढतो.
आणि लगेच म्हशी येतात. पण
एक साधारणतः मिल्क चार्जर चालू झाल्यापासून एक डॉक्टरचा खर्च किती कमी झाला असेल?
मिल्क चार्जर नव्हता ना तर म्हशी माझ्यावर नाही येत, बरोबर.
किती महिने माझ्यावरती नव्हते अंदाजे?
माझावर आली तरी समजत नाही माज कच्चा आहे या पक्का आहे ते नीट क्लिअर होत नाही, बरोबर.
हा,
आज सोट पडला तर मी 2 दिवसामध्ये फुल हिटवर राहते, बरोबर. आणि मग आपल्याला मिल्क चार्जर नॅचरल हीटचा प्रश्न कसा आहे, नॅचरल हीटवर आली, बरोबर, उतरत्या माजला म्हैस लावून देतो, बरोबर आहे.
बर. हम्म हम्म हम्म.
डॉक्टरचं तसं नाही, जर आपण मिल्क चार्जर बंद केलं, म्हैस जर मुक्या माझावर राहिली, डॉक्टर येऊन जाईल, त्याला सांगितलं भाऊ मी म्हैस भरून देतो, तो येईल आणि सिमन लावून जाईल.
बरोबर आहे.
तिची कंडिशन नेमकी कशी आहे, हीटवर आहे या फुल हीटवर आहे, फुल हीटवर लावली तर म्हैस राहत नाही, असा प्रॉब्लेम होऊन जातो, मग नुकसान होतं.
कशी आहे, बरोबर आहे. राहत नाही, बरोबर, उलटते ते डायरेक्टली. म्हणजे साधारणतः जर सरासरी एवढे विचार केला, हा
डॉक्टर आमच्या इथं सहसा मिल्क चार्जर आम्ही चालू केलं ना, डॉक्टर लागत नाही.
हा,
डॉक्टर का लागायचा? सिमन लावायचा.
सिमन लावायला. आता भूल आहे त्याच्यामुळे डॉक्टरचा विषयच बंद झाला.
बोलायला डॉक्टरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह.
हा, एखाद वेळेस जर नवी म्हैस आणली, तिचा कॅल्शियम वगैरे डाऊन झाला, ताप वगैरे आला
हा, म्हणजे इमर्जन्सी, खूप इमर्जन्सी मध्ये.
एमर्जन्सी मारतो.
तरच.
तुम्हाला सांगू का इमर्जन्सी मध्ये काय करायचं? हे जे मिल्क चार्जर आहे आपण 100 ग्राम देतो, तेव्हा तुम्ही तर 50 ग्राम देताय. जर तुम्ही 100 ग्राम दिलं तर 60 लिटरचं दूध 80 किंवा 100 लिटरवर जायला जास्त वेळ लागणार नाही. आणि फक्त इमर्जन्सी मध्ये काय करायचं, डोसचं प्रमाण हे डबल करायचं. तुम्ही 100 50 देताय, 50च्या ऐवजी 200 ग्राम सकाळी, 200 ग्राम संध्याकाळी द्यायचं.
टाकून द्यायला तेव्हा.
कशीही कितीही इमर्जन्सी क्रिटिकल सिच्युएशन असू द्या, इव्हन मरायला टेकलेली जनावर 200 ग्राम मिल्क चार्जर दिला नाही, एकदम तरतरीत झालेले. सगळ्यात महत्वाचं, आता तुमच्याकडे किती महिने झाला आज सुका चारा आहे?
करीबन आता 5-6 महिन्यापासून दोघी वेळेस फक्त कोरडा चारा चालू आहे.
दोघे कोरडा चारा.
6 महिन्यापासून कोरडा चारा आहे.
दोघी वेळेस कोरडा चालू आहे आणि फॅट दुधाची जशीच्या तशी कंटिन्यू चालू आहे.
हा,
म्हणजे दूधची जी चव आहे पातळ दूध जात नाही, कोरड्या चाऱ्यावरती दूध तसंच्या तसं टिकून राहिलं.
6 महिन्यापासून. हा हा हा, कसं कशी मी ना कुठले फॉगर बसवले ना, काहीच केलेले, फक्त मशीन फक्त सकाळी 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 फक्त एकदा धुवून काढतात.
नाही, काहीच नाही. सकाळी 10 वाजे.
म्हणजे त्यांचं टेम्परेचर मेंटेन असणं, त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये रोग प्रतिकार शक्ती निर्माण होणं, या सगळ्या गोष्टी कशा होतात, नॅचरली होतात, बरोबर.
बरोबर बरोबर
तुम्हाला काय वाटतं, जे मिल्क चार्जर वापरणारे शेतकरी मित्र आहे त्यांच्याकडे म्हशी आहेत, परंतु त्यांच्या गोट्यामध्ये आज भयंकर समस्या आहेत.
बरोबर बरोबर. हो,
म्हशींना तर गायांपेक्षा जास्त समस्या येतात टेम्परेचर मध्ये वगैरे या सगळ्या गोष्टीमध्ये.
बरोबर. खास करून माझावर न येणं आणि माझावर नॅचरल हीटवर नाही आली, बरोबर, तर मग ही समस्या सगळ्यात मोठी आहे, गोटा फेल झाली.
हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हैस जर नॅचरल हीटवर आली तर शेतकऱ्याला समजून जातो, तो कवरिंग करून घेतो आणि मग ती म्हैस राहते, त्याला नुकसान होत नाही असं.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे, नक्कीच. तुम्हाला काय वाटतं, मिल्क चार्जर जर तुम्हाला भेटलं नसतं आज, तर आता म्हणजे काय परिस्थिती असते या गोट्याची?
बरोबर. म्हणजे परिस्थिती खूपच भयंकर राहिली असती.
<laughs> तर एक अंदाज
कारण काय आहे, डोक्याला हात लावून खाली बसायचं होऊन जातं. म्हशी जर कवरिंग नाही झाल्या आणि जर आपण जे सर्कल बसवायचा प्रयत्न करतो ते नाही बसलं, बरोबर.
आपण काय करतो, हा हा हा,
सगळ्यात मेन बिझनेस एकच आहे या बिझनेसमध्ये की म्हशी लागणं खूप महत्वाचं आहे. कारण काय होतं, 12-12 महिने 14-14 महिने म्हशी दूधवर चालू राहतात. म्हशीचा गाईपेक्षा दूध द्यायचा काळ जास्त आहे, बरोबर.
बरोबर आहे, काप जास्त आहे, बरोबर आहे.
आणि त्या म्हशी जर कवरिंग नाही झाली तर तुम्हाला 10 महिने ती म्हैस पोसायची, बसावंच लागतं.
डायरेक्ट डोक्याला हात लावून बसायला लागतं. आणि मिल्क चार्जर मुळे तो प्रॉब्लेम परमनंटली सॉल्व्ह होतो. म्हणजे त्याच्यामुळे आता शेतकऱ्याला डोक्याला हात लावून बसायचं काहीच कारण नाही.
सॉल्व.
तुम्ही मिल्क चार्जर वापरा.
कारण मग त्याला दुसऱ्या म्हशी त्यावेळेस तितक्या लिटर दुधाच्या उभ्या कराव्याच लागतील, मग त्याच्यासाठी त्याला लोन घ्यावं लागेल, या व्याजाने पैसे काढावे लागतील, मग तो डुबणारच आहे.
हा, बरोबर आहे. तुम्ही जर मिल्क चार्जर 21 दिवस कंटिन्यू चालू केलं,
आणि कारण नसताना मग जर लाखाची आणि 1.5 लाखाची म्हैस ती जर कवरिंग नाही झाली, राहिली नाही, तर ती म्हैस फक्त 50,000 रुपयाला या 30 ते 40,000 रुपयाला कापायला जाते.
अंगावर सांभाळायला लागते. बरोबर आहे.
समजा जर कुट्टी मारलेला जो चारा राहतो ना गिनी घासचा, समजा हा रात्री मारून ठेवलेला आहे आणि तो चारा जर आपण सकाळी टाकतो, तो चारा रात्रीमध्ये पूर्ण गरम होऊन जातो, त्याच्यामध्ये गॅस होऊन जातो, ऍसिड बनतो, बरोबर. तो जर चारा आपण टाकला आणि मिल्क चार्जर माझा अनुभव आहे, जर बंद राहिलं आणि जो जर चारा गरम चारा सकाळी टाकला ना, सगळ्या मशीनचं शेणची सिस्टीम बिघडून जाते, सगळी सिस्टीम बिघडून जाते.
पातळ शेण गॅरंटेड पातळ येणार 100%.
जर मिल्क चार्जर चालू राहिलं ना, ही गोष्ट मॅनेज होऊन जाते.
परंतु मिल्क चार्जर असेल तर हा डायरेक्टली डायजेशन प्रॉपर होतं.
गॅस प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो ना मध्येच.
बरोबर आहे. म्हणजे पचनक्रिया पूर्णपणे सुरळीत होते.
पचनक्रिया सगळ्यात मेन गोष्ट ती आहे. आणि ते जर व्यवस्थित राहिलं तर तुमचं दूध चालू आहे चांगलं. तिची जी जितकी पावर आहे दूध द्यायची तितकं दूध ती देईल.
बरोबर आहे,
असं 8 लिटरची म्हैस आहे तर मग ती 5च लिटर देईल, आपण जर खाण्यामध्ये 19-20 केलं तर.
नक्कीच. शेतकरी मित्र म्हणतात की मिल्क चार्जर परवडत नाही किंवा मग खूप महाग आहे, किंवा काही काही शेतकरी मित्र काय करतात की एखादं बकेट आणतात, त्याच्यानंतर परत वापरणं बंद करतात.
बरोबर.
तर असे जे शेतकरी मित्र आहेत तुमच्या खानदेश भागामध्ये किंवा हा व्हिडिओ बघतायत, अशा शेतकरी मित्रांसाठी तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता?
बरोबर. मी त्यांना एकच सांगेल की जर आपण लाख रुपयाची, 1.5 लाख रुपयाची म्हैस घेतो अथवा गाय घेतो, बरोबर आहे, आणि आपण त्यांना मग हे केमिकल युक्त औषधं चालतो, बरोबर.
बरोबर.
आता गाईवाल्यांचं काय आहे, गाय गाभण राहिली आणि तुम्ही तिला केमिकल युक्त मिनरल मिक्सचर खाऊ घालताय, बरोबर. नेक्स्ट व्यातला 100% त्या म्हशीला आहे ना, गाईला या धावऱ्याचा प्रॉब्लेम येतो. गाईवाल्यांना मस्टॅटिस पूर्ण आर्डर दगड सारखं होऊन जातं, कडक होऊन जातं.
मास्टर्डीज असेल कडक होता. बरोबर आहे.
आणि त्या म्हशी, गाईचं आणि म्हशीचं जे दूधवाले पशु आहे त्यांचा सगळा खेळ सडावरती, सड बंद पडला, गाय असो या म्हैस असो फेल. माझं म्हणणं एकाच आहे की वापरायला पाहिजे सगळ्यांनी, त्याचा अत्यंत उपयुक्त आहे ते सगळ्यांना.
जे शेतकरी मित्र म्हणतात महाग आहे त्यांच्यासाठी काय सांगू इच्छिता?
महागचा काहीच प्रश्न नाही. जर तुम्ही 1.5 लाख रुपयाच्या पशुला हे रासायनिक खाऊ घालून जर 1.5चा पशु तुम्ही 50ला विक्रीच्या कामावरती ढकलून घेऊन जाताय, बरोबर, तर हे कुठं महाग आहे तुम्हाला, बरोबर आहे.
हा,
तेवढे पैसे तर त्याच्याने तुम्हाला गाय या म्हैस काढूनच देणार आहे तिचेवाले,
100%.
बरोबर, पण दुधाच्या वाढ मध्ये
जेवढं वाढ होणार आहे ना त्याचे पैसे ती काढूनच देणार आहे.
नक्कीच.
मग तेवढा खर्च त्याच्या निम्म्याच्या 3 पट खर्च तुम्ही दुसऱ्या याच्यावरती करताच आहे ना.
मेडिकल वापरतानाच ना त्याच्यामध्ये.
त्याच्याने जर तुमच्या म्हशीची या गायची फॅट तुटते, याच्याने तुटत नाही. तुमचा मागचा सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे लावायचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय, बरोबर आहे की नाही. तर तुम्ही आज 400 रुपयाकडे या 600 रुपये एक्स्ट्राकडे बघणार, तुम्ही 1000चा जर कॅल्शियम वापरणार तर वरती 600चा जर हिशोब पकडणार की एक्स्ट्रा द्यावा लागेल 5 किलोला, बरोबर.
म्हणजे बरोबर आहे.
पण तुमचं इथं 60,000चं नुकसान होतं ना, ते 600चा शून्य वाढून जाता ना मग त्याच्यात.
ते शेतकरी मित्रांच्या लक्षात येत नाही ना. हा, म्हणजे त्याच्यावरती डबल शून्य लागतात, बरोबर ना?
असं
साधारणतः म्हणजे तुम्ही एक मिल्क चार्जर देताय पण तुमच्या गोठ्याच्या सगळ्या समस्या काय होत आहे सॉल्व्ह होतात.
सोपा विषय आहे सगळ्या बऱ्यापैकी.
तुमच्या घरात तुमचे काय अनुभव आहे? घरचे गोठ्यावरती वगैरे येतात का इथं?
वडील वडील
वडील येतात. वडिलांच्या काय प्रतिक्रिया?
वडिलांचं असं आहे, वडील मला रागवतील. जर आता समजून घ्या, एका वेळेस जर मिल्क चार्जर उरलेलं आहे फार्मवरती तर ते मला रागवतील पाहिजे.
हा हा,
बकेट संपायच्या पहिले लगेच त्यांना फोन कर, सर असं असं आहे, मला अवेलेबल करून द्या, तुम्ही काही करा.
घेऊन या. हम्म, हम्म, हम्म.
अशी सिच्युएशन संपू द्यायचं कामच नाही, पाहिजे म्हणजे पाहिजे अशी गोष्ट आहे.
म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे. पाहिजे म्हणजे पाहिजे.
जेव्हापासून चालू केले तेव्हापासून बंद केलेलं नाही.
आता सुद्धा पहिल्या बकेटमध्ये उरलेलं आहे.
हा हा हा.
पप्पांचा मला तिथं कॉल आला, ते गाडीवाल्यांचं उधार करून दे भले, पण मिल्क चार्जर टाकून आण तिकडनं.
मिल्क चार्जर मंडेटरी.
कंटिन्यू.
हा
बरोबर. आता कहाँ से आप?
बिहार से।
बिहार से.
हाँ,
अच्छा, इस तबेले में कितने दिन से काम कर रहे हैं?
अभी तो हो गया 2 महीने।
2 महीने.
हाँ,
कुछ बदलाव दिख रहा है यहाँ पे?
बदलाव दिख रहा ना।
क्या क्या दिख रहा है?
तो भी इधर से साफ सफाई रहता है, इधर से दूध भी बढ़ गया।
इधर
आ गया हो गया. क्या होगा, क्या क्या क्या?
बदलाव हो गया, इधर से साफ सफाई हम लोग करते हैं, इधर से खिलाते पिलाते बढ़िया से दूध निकालते हैं।
हाँ,
सुनो, मैं ये बोल रहा था कि इससे पहले किसी गोठे पे काम किया था क्या?
तो हम दूसरे जगह किए थे ना।
हाँ, किए थे।
हाँ,
तो उधर की सिचुएशन और इधर की सिचुएशन में क्या फर्क है?
बहुत बढ़िया ना।
ये बढ़िया है।
ये उधर से भैंस दुबली दुबली थी, इधर उधर भैंस तगड़ी थी।
उधर की भैंस दुबली दुबली थी, ये तगड़ी है।
बात ये है,
अच्छा, ये खाना वाना कैसे खाती है ये भैंस है?
भैंस खाना खाती है ना, अच्छा खाती है ना।
अच्छा, मतलब अच्छा खाती है।
हाँ
और
जब आप दूसरे तबेले में ये गोबर वगैरह निकालते थे तब बदबू आती थी,
हाँ हाँ, बदबू आती थी ना, पतला पतला था उधर से, पतला था।
अभी यहाँ पे एकदम,
इधर बढ़िया ना, इधर कुछ नहीं, इधर से खींचते हैं इधर ये।
याच्यामधला गोबर
यहाँ पे सिर्फ खींचने का और डालने का, यहाँ पे एकदम आसान वाला काम है, कोई किचकिच किचकच नहीं है, एकदम बराबर है.
हाँ, बस आसान है ना, कोई टेंशन नहीं, बराबर।
अच्छा, बाकी आपको क्या क्या बदबू वगैरह?
नहीं ना, नहीं आता है ना, नहीं।
बिल्कुल नहीं. और पुराने तबेले में?
त्याला मी म्हणतो ना तुम्हाला, इतर गोट्यांवरती कमीत कमी 5-7 दिवस लागतील म्हशी आतवर यायला,
पुराना तबेले में आता था ना, उधर ये नहीं खिलाते थे ना।
हाँ
माणूस बदलायला लागतो. आता कधी पण 3 वर्षापासून पूर्ण गोठा मी हँडल करतो. दूध काढायचं, शेण काढायचं, चारा आणायचं, कुट्टी करायचं, A to Z काम मी एकटा बघून घ्यायचो.
हाँ हाँ,
बरोबर. तो आला ना, आल्यानंतर त्याला बसवून दिलं, चालू कर, काहीच नाही, लात मारायचं नाही, काहीच नाही, एकदम रिलॅक्स.
एकदम शांत भैंस अभी.
एकदम शांत।
कारण त्यांना जे पाहिजे ना त्या गोष्टी अवेलेबल होऊन जातात मशीनला.
नक्की.
चारा, पचन आणि गॅस वगैरे तयार होत नाही.
सगळ्या म्हणजे आतमधून त्या तृप्त आहे,
हाँ,
हा, असे
त्याच्यामुळे मग ते आपण शेतकऱ्याला तृप्त करतात, बरोबर?
म्हणजे कोऑपरेटिव्ह थोडक्यात, म्हशी पण कोऑपरेटिव्ह होऊन जातात.
बरोबर आहे.
बरोबर
शेण आता तुम्ही एक वर्षापासून तुमच्या शेजारीचे, आता एवढा मोठा ढिगारा आहे, जवळजवळ हे 3-4 म्हणजे असतीलच, बरोबर?
बरोबर बरोबर. हा,
एवढं शेजारी म्हणजे इथंच तुमचं गायांचं दूध काढता आणि इथंच तुमचं शेण टाकता, साधारणतः 2-3 पावलाचं अंतर असेल.
बरोबर बरोबर. हा इथं आहे, बरंच त्या बाजूला आहे पश्चिमला,
तिकडे पण आहे. परत इकडे बाहेर आहे.
इधर किधर है?
समोर पण आहे इकडे, आणि इकडे पण बाजूला तुम्हाला शेणाचा वासच येणार.
अरे बापरे, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर
हा, चारही बाजूला
चारी बाजूला
सगळीकडनं तुमचं.
शेणच.
येतोय वास येतोय का तुम्हाला?
पण तुम्हाला असं म्हणजे वाटतंय का शेजारी शेण पडलेलं आहे?
नाही, नाही.
नाही.
म्हणजे गावातले जेही कोणी व्हिजिटला येताना सगळे लोक बघतात की इथं बाजूला उकडा आहे आणि हा
हा, अहो आपण साधारणतः रस्त्याच्या शेजारून गेलं, शेण जर पडेल असलं तरी नाक
तरी वास येतोय. तरी वास
येत.
दाबायला लागतं आपल्याला कधी कधी.
दुसऱ्या फार्मच्या आजूबाजूला गेलं तरी येत. तरी पण 50 मीटर 100 मीटर अंतरावरही वास येतो.
100% वास येणारच. आणि सगळ्यात महत्वाचं शेणामध्ये तुम्हाला असं काही म्हणजे लवकर कुजतं वगैरे असे काही फरक जाणवले?
पुसतं म्हणजे क्वालिटी जी शेणाची आहे ना, त्याचा ह्युमस लवकर तयार होतो.
हा, ही एक गोष्ट खूप महत्वाची आहे.
बॅक्टेरिया काळा काळा भाग जो असतो ना शेणामध्ये कुजल्यानंतर ह्युमस लवकर बनून जातं शेण आणि लागून पण लवकर जातं पिकांना.
हा, ह्युमस थोडक्यामध्ये बरोबर, म्हणजे लवकर आपटेक होतं.
बरोबर.
ह्युमस हे पिकांचं अन्नच आहे.
तुम्हाला सांगतो मी, हा एक एकरचा प्लॉट आहे, या 10 म्हशी, बरोबर. आता हे जे शेणखत आहे मी जर इथं सगळं आता टाकतोय, बरोबर, टाकला गेल्यानंतर करीबन जून पासून तर दिवाळीपर्यंत मला दुसऱ्या प्लॉटमध्ये चारा कापायला जायची गरज नाही.
सगळं एकच प्लॉट मध्ये काम करून देणार.
10 म्हशींना दोघी टाइम हिरवा चारा, म्हणजे 20 म्हशींचा चारा ऍट ए टाइम.
बरोबर.
हा प्लॉट संपला की हा तयार होऊन जातो, तो संपला की हा तयार होऊन जातो.
चाऱ्यासाठी काय करायचं फक्त, याच्यामध्ये आपलं RNPH भेटतं, यांच्याकडे भेटतं ना आपल्याला देश कृषी सेवा केंद्रावरती, ते काय एक एक पॅकेट भेटतं, 4 पॅकेट घेऊन या, ते शेणामध्ये मिक्स करून द्या.
बरोबर.
जर शेणामध्ये मिक्स केला ना तुम्ही चाऱ्यामध्ये, तुम्ही आता कधी कधी म्हणजे गाय वेल्यानंतर डॉक्टरची मदत घेता, का घेता की मिनरल मिक्सचर कॅल्शियम वगैरे थोडक्यात कमी होती, परंतु जर चाऱ्यामध्ये तुम्ही जर ते प्रोडक्ट वापरले तर तुमच्या चाऱ्यामध्ये सगळे कॅल्शियम असेल, मिनरल्स असतील, सगळे न्यूट्रिशन्स उतरणार आहे.
बरोबर. बरोबर.
आणि तो पौष्टिक आणि आरोग्यदायी चारा जर तुम्ही जनावरांना दिला तर तुम्हाला कुठल्याही डॉक्टरची गरज येणार नाही.
बरोबर. बरोबर.
तुम्ही जेवढा सशक्त आहार द्या ना, जे तुम्ही खुराक देताय त्या खुराकापेक्षा पण वैदिकचा चारा हा एकदम स्ट्रॉंग असेल, त्याच्यामुळे थोडंसं वैदिक चाऱ्याकडे फोकस करा आणि तुमची शेती SCT वैदिकच्या गोअमृतच्या मदतीने सुजलाम सुफलाम करा.
बरोबर. आम्ही आमच्या जवळ मित्रांमध्ये जेवढे लोक म्हणजे गायींमध्ये उतरताय या मशीनमध्ये, आम्ही सगळ्यांना त्याच गोष्टी सजेस्ट करतो.
हा हा हा, तुम्ही पण वापरताय, तुमचे काय अनुभव आहे?
हो, वापरतो.
जे सुरुवात त्यांनी त्यांना सजेस्ट केलं सुरुवात
सेम.
हा.
असं.
मी 2 वर्ष मालेगावला होतो आत्यांकडे, त्यांचे पण गोठ आहेत, गाई म्हशी आहेत, ते तिथे डॉक्टर आहेत, त्यांनी मला सजेस्ट केलं.
म्हणजे सुरुवात तुम्ही केली? हा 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 हा,
मी त्याला आपला भाऊ आहे म्हटलं, त्याला सांगितलं, मग त्यांनी कंटिन्यू केलं इथे.
अच्छा, म्हणजे तुम्ही पण 2 वर्षापासून वापरताय जवळजवळ.
हा, तो वापरतो ना गायींमध्ये.
हा, दोन एक वर्ष.
तुमच्याकडे किती गाई आहेत, म्हशी आहेत?
काही नाही, माझ्या दोनच गाई आहे.
दोनच आहे. तुमचे काय विशेष अनुभव काय?
विशेष अनुभव असं झालं की भाऊनी सांगितलं तसं शेणामध्ये फरक वगैरे असं तसं, दूधची क्वालिटी म्हणजे मी आता गावामध्ये कंटिन्यू दूध चालू आहे माझं, आता
त्याच्या दुधाची जी डिमांड आहे ना,
बर,
लहान लहान मुलांच्या घरी दूध चालू आहे,
हा, त्यांना.
हा,
म्हणजे बळजबरी दूध मागताय माझ्याकडे, असं आहे, पाहिजे तेच बुवा असं.
आम्हाला पाहिजेच दूध, मिल्क चार्जर दूध पाहिजे. अच्छा, आणि बाकी म्हणजे डॉक्टर वगैरे तर बंदच सगळं, विषयच नाही काही.
नाही, डॉक्टर हा माझ्या इथे येतच नाही बुवा.
अच्छा, आणि तुम्ही पण इकडे येत असतात विजिटला, तुमचे काय अनुभव आहे? म्हणजे वाटतंय का का खरंच आपण कॅमेरा चालू आहे म्हणून बोलतोय, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, एकदम फ्रेश वाटतं गोठा पण, आणि थोडस स्मेल बिल जे अदर गोठ्यामध्ये येतं ना ते येत नाही इथं.
तसं काही नाही. हा, समाधानी आहे थोडक्यात आपण, जनावरे पण तृप्त आहेत आणि सर पण एकदम समाधानी आहेत.
हा, समाधानी एकदम व्यवस्थित आहे सर्व, काही टेन्शन नाही. हा.
नक्कीच. ज्या शेतकरी आणि आपल्याला मार्गदर्शन इथं तुषार सर करतात.
बरोबर.
तर पूर्ण साक्री विभागामध्ये कोणालाही मिल्क चार्जर पाहिजे असेल किंवा SCT वैदिकचे प्रोडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही तेच ते सरांना कॉन्टॅक्ट करू शकता. सर, आपल्या शॉपचं नाव, आपला पत्ता आणि आपला मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव तुषार देसले. माझ्या शॉपचं नाव देसले कृषी सेवा केंद्र, जानकी नगर, पेरेशपूर रोड, साक्री. Mobile number 8275563816.
या भागामध्ये तुम्ही शेतकरी मित्रांना
या भागात तुम्ही कोणी केव्हाही कॉल करून माहिती विचारू शकतात. सर्व माहिती मी तुम्हाला देईल.
ओके, चालतंय. धन्यवाद सर, खूप छान तुमचा अनुभव आहे.
धन्यवाद.
रेग्युलर मिल्क चार्जर चालू ठेवा, SCT वैदिकचा चारा करा आणि गोअमृत आणि SCT वैदिकच्या मदतीने तुमची शेती सुफलाम सुफलाम करा. धन्यवाद.